श्री गणेशाय नमा. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रतापज्योती, जय जयाजी हे गणपती, गौरीपुत्रा महेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठमोठाले विद्वान, साधू संत सप्तपुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती. कापुसाचा पाट किती, अग्निपुढे दयाघना. म्हणून आदरे वंदना करीतसी मी तुझ्या चरणा. सुरस करवी पद्यरचना दासगणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती, नाही काव्य व्युत्पत्ती, परी तू वास केला चित्ती. कार्य माझे होईल हे आता आदिमाया सरस्वती, जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येयमूर्ती, ब्रह्मकुमारी शारदा, त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान, अभिमान माझा धरावा, तुझ्या कृपेची अगाध थोरी. पांगळ आहे चढेगिरी, मुका सभे माजारी, देही व्याख्यान अस्सल खीत. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा न आणि भला, साह्य दास गणूला ग्रंथ रचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा, पांडुरंगा पंढरीशा, सच्चिदानंदा रमेशा, पाही माम दीनबंधो, तू सर्वसाक्षी जगदाधार. तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर. अवघे काही तूच तू, जग जन आणि जनार्दन. तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण. तूच की रे माय बापा, ऐसा तुझा अगाध महिमा. जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा. या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली, तेव्हा माकडा शक्ती आली. गोप तेही बनले बली, यमुना तीरी गोकुळात. तुझी कृपा व्हाव्या जाण, नाही धनाचे प्रयोजन. चरणी होता अनन्य, तू त्या ते साह्य करीशी. ऐसा संतांनी डांगोरा तुझा पिटला रमावर. म्हणून आलो तुझ्या द्वारा, आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रचावया, साह्य करी पंढरी राया. माझ्या चित्ती बसोनिया, ग्रंथ कळसा नेई हा. हे भव भक्तांतक भवानीवर, हे नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरद पाणी ठेवा शिरी. तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही डर. लोखंडासी भांगार परिस करून ठेवत असे. तुझी कृपा हाच परिस, लोखंड मी गणुदास. साह्य करी लेकरास, परती मजला लुटू नको. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई. लेकरासाठी धाव घेई, ग्रंथ सुगम वदावया. माझ्या कुळीची कुलदेवता, कोल्हापूर वासिनी जगन्माता, तिच्या पदी ठेवितो माथा, मंगल व्हावा कारणे. हे दुर्गे तुळजे भवाने, हे अपर्णे अंबे मृडानी, ठेवी तुझा वरद पाणी. दासगणूच्या शिरावर आता वंदन दत्तात्रया, पाव वेगी मस सदया, गजानन चरित्र गाया, प्रसादासह स्फूर्ती दे. आता शांडिल्याद्ये ऋषीश्वर, वशिष्ठ गौतम पाराशर, ज्ञान नबी जो दिनकर, त्या शंकराचार्य नमन असो. आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वथा. दासगणूच्या धरुणे हाता ग्रंथ कराव्या लेखन, गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर, श्री तुकाराम देहूकर, हे भवाग्नीचे तारू थोर, त्या श्रीरामदासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था, वामनशास्त्री पुण्यवंता, दासगणूसी अभय आता तुमचे असो द्या संत हो. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे, दासगणू मी तुमचे ताने, कठोर मजविषयी होऊ नका. जिका खरी माय असते तीच बोलाया शिकविते. तुमचे माझे असे नाते माय लेकरापरी हो. लेखनी काढी अक्षर परी तो तिच्यात नाही जोर, ती निमित्त कारण साचार. लेखनरूपी कार्याला दासगणू लेखनी येथ, तुम्ही धारण करा ती अवघे संत. ग्रंथ रचावा रसभरित, हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान, संत कथेचे करा श्रवण, करून या एकाग्र मन, निज कल्याण व्हावया. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर दाते मोक्ष पदाचे. संत हेच सन्नतीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची. संत भव्य कल्याणाची पेट आहे विविध हो. त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश. आजवरी ना कवनास संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वाचे वाताडे संत हेची रोकडे. अमोघ ज्ञानाचे हे गाडे भरले असी प्रत्यक्ष. संत चरणी ज्यांचा हेत त्यांचा ऋणी रुक्मिणीकांत. आता मलरहित करा चित्त, गजानन चरित्र ऐकावया. भरतखंडा माझारी संत झाले बहुता परी, ही न पर्वणी आली खरी. अवांतर देशाकारणे जम्मू द्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून. कोणत्या सुखाची ही वाण येथे न पडली आजवरी. याचे हेच कारण या भूमीस संत चरण अनादी कालापासून लागत आले आहेत की नारद, ध्रुव, कयाधू कुमर, उद्धव, सुदामा, सुभद्रावर, महाबली, अंजनी कुमर, अजातशत्रू, धर्मराजा, शंकराचार्य जगद्गुरु हे पदंतांचे कल्पतरू, जे अध्यात्म विद्येचे मेरू यास देशी झाले हो. मध्व, वल्लभ, रामानुज यांच्या ऋणी अधोध्वज ज्याने धर्माची रखिली लाज, निज सामर्थ्य दावूनिया. नरसी मेहता तुलसीदास कबीर कमल सुरदास गौरग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे. कोठवरी राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस पार नाही, जिच्यासाठी शेषशाही प्रशिता झाला विषाते. गौरख मच्छिंद्र जालंधर जे का योग योगेश्वर, ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा, ज्यांनी नुसतीच हरिभक्ती करून साधिला श्रीपती, ते नामा नरहरी संमती. जनो कान्हो संत सखू चोखा सावता कर्म दास दामाजी पंत पुण्यपुरुष, ज्यांच्या कारणे बेदरास गेला महार होऊन हरी. मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन, ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतींनी, म्हणून त्यांची नावे येथ मी न साकल्ये आता देत. नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्ती विजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संता मी गायले, ग्रंथ असती तीन केले, ते पहा म्हणजे कळेल की त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साचा. या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकांतर. मी जी मागे गायली संत चरित्रे असती भली, ती सारांश रूपे सांगितली त्रय ग्रंथात विविध हो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो ऐका सांग ऐका चांग, मम सुदैव आला योग हे चरित्र रचण्याचा. जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सानिध्य संत भला, तोच मागे राहिला त्यांच्या एका कारण. माळा आधी ओविती मग मेरुमणी जोडिती, तीच आजी झाली स्थिती ह्या चरित्र रचण्याची. शेगाव नामे वराड्यात ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेठ मोठा. ग्राम लहान साचार परिवैभव त्यांचे महाथोर, ज्यांचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदयाला आले, जे सौरभे वेदिती झाले या अखिल ब्रह्मांडा. हा शेगाव खाणीचा हिरा गजानन होय साचा. प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वाणीतो मी. ते आता अवधारा गजानन चरणी प्रेम धरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघ थोर तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्ररूपी वर्षता नीर नाचाल वाटे निसंशय. शेगावचे पौरवासी परमभाग्याचे निश्चयशी, म्हणून लाभले तयासी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संत चरण. संत श्रेष्ठ देवाहून ए विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी, पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकीच्या वारीला माझ्या मनी हेत होता गावे गजानन चरित्रा, परी त्याची तत्वता संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राजी योजना या समर्थे. खऱ्या संताचे धोरण न कळे कोणा लागून महापुरुष गजानन. आधुनिक संत चुडामणी या महापुरुषाचा ठाव ठिकाण कोणचा वा पत्ता त्याच्या जातीचा इतिहास दृष्ट्या न लागे की जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न कळे कोणा लागून ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण तेज त्यांचे पाहून न्याते तल्लीन होते की तेथे त्या हिऱ्याची खाण आहे कुणाची हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तारुण्या भितरी गजानन आले शेगाव नगरी. शके 1800 भितरी माघ वद्य सप्तमीला कुणी कुणी ती म्हणती जन श्री समर्थांचे जे का स्थान. त्या सज्जन गडाहून या देशी आले हे परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा, परी काहीतरी असावा अर्थ त्याच्या म्हणण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले, नाना यातने गांजले, त्यांच्यासाठी वाटले केले कौतुक असे समर्थांनी. जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार धरून आले महिवर. पुन्हा समर्थ सिद्ध योगी कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे. गोरख जन्माला उकिरड्यात कानिफा गजकर्णात चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रकटले, तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी. गजाननासी अंगे सारी होती योगियाच्या अवगत, हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून. योग्याचे अगाध महिमान त्याची सरी न ये कोणा. शेगावी माध्यमासी वद्य सप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदन ताते तारावया त्या वेळेची तुम्हा कथा सांगतो मी ऐका आता. एक भाविक गृहस्थ होता, नाम ज्यांचे देवीदास. हा देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज जाण, शाखा ज्याची माध्यंदिन मठाधिपती होता तो. त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची. त्या निमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा. उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकिल्या होत्या साचार. घराची या समोर त्या देवीदास विप्राच्या तो गजानन समर्थ सिद्धियोगी बैसले होते तया जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची, कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे. पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा, कच्ची चिलीम हातात जी होती तयाची. स्वकृत कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत तपोबल अंगी झळकत प्राचीच्या बाल विवत, वर्णन किती करावे मूर्ती अवघी दिगंबर. भाव मावळला आप पर, आवड निवड साचार, राहिली ना जवळी जयाच्या. ती समर्थाची स्वारी बैसून या रस्त्यावरी, शोधन पत्रावळीचे करी. केवळ निज लीलेने शीत पडल्या दृष्टीप्रत, ते मुखी उचलून घालीत. हे करण्याचा हाच हेत. अन्न परब्रह्म कळावया काकी गरजून सांगे श्रुती, अन्न हेच ब्रह्म निगुती, अन्नम ब्रह्मती ऐसी युक्ती. उपनिषदा ठाई ऐसे त्याची पटावया खून, शीते वेचती दयाधन त्याचा सामान्य जना लागून भावार्थ कळला नसे. बंकटलाल आग्रावाला होता रस्त्याने चालला, त्याने हा प्रकार पाहिला. आपल्या त्या स्नेहासह दामोदर पंत कुलकर्णी त्यांच्या स्नेहाचे नाव जाणे. दोघे तो प्रकार पाहूनही आश्चर्यचकित झाले आणि एकमेका प्रत बोलू लागले, ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसत असे. ह्या अनार्थी जरी असता तरी पात्री मागून घेता, देवीदासरी याते देता. काकी तोही सज्जन द्वारी आलेला याचक लाविना सुज्ञ परत देख. काही न चाले तर्क कृतीवरून याच्या ह्या. बंकटलाल म्हणे पंतासी, ऐसेच उभे रस्त्याशी आपण राहू यकृतीसी. यजमावकाराने खरे साधू पिशावरी, जगी वागती वरवरी, ऐसे व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात. कृतूने हा दिसे वेडा, परी वाटे ज्ञान गाडा वा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष, ऐसा विचार परस्पर करू लागले साचार. रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या. पते हजार लोक गेले परीन कोणी पाहिले, या दोघा वाचून भले याचा विचार करा हो. हिरेगारा एका ठाई मिसळल्या असती जगाठाई, पारखी तो निवडून घेई. गार टाकून हिऱ्या ते प्रथमता तो पुढे झाला. बंकटलाल आगरवाला गजाननाशी विचारण्याला विनयाने येणे रीती, ह्या पत्रावळीच्या शोधना का हो करिता कळेना. क्षुधा असेल आपणा तरी तरतूद करू अन्नाची. त्याने असे विचारले परीन उत्तर मिळाले. नुसते वरे पाहिले उभयतांच्या मुखाकडे. तो सतेज कांती मनोहर, दंड गर्दन पिढदार, भव्य छाती दृष्टी स्थिर, भुकुटी ठाई झाली असे. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला, मौनेच नमस्कार केला. चित्ती संतोष पाहून या देवदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बाहेर. देवीदासे तैसे केले. पक्वान्नांनी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामी पुढे. ठेवल्या पात्रावरी भोजना बैसले समर्थ स्वारी. चवीन कशाची अंतरी अनुमात्र उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला तो का मागतो गुढवण्याला. मिटक्या मारीत बैसेल.
जो सार्वभौम नृपवर झाला असे साचार, अशा नरासी जहागीर मिळाल्यासी प्रेम नुपजे. अवघी पक्वाने एक केली, आवड निवड नाही उरली. जठराग्नीची तृप्ती केली. दोन प्रहाराच्या समयाला बंकटलाल पाहून पंताशी करे भाषण. ह्या वेडा म्हणाले आपण, ती निश्चय निसंशय झाली चुकी. सुभद्रेसाठी द्वारकेला अर्जुन ऐसाच वेडा झाला. व्यवहाराचा विसर पडला, करू लागला भलभलते. तैसाच हा ज्ञान जेठी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी. याची आता घेणे नको, धन्य आपले शेगाव, दृष्टी पाहिला योगीराव. निरीच्छा हा जहागीर गाव दिला हरीने जयाला. सूर्य माध्यान्ही आला, भागभूमीचा तप्त झाला. पाखरही आश्रयाला जाऊन बसली वृक्षावरी. ऐशा भर उन्हात हा बैसला आनंदात. या ब्रह्मची होय साक्षात, भय ना कशाचे उरले या. हा जेवला यथेच्छपणी, तुंब्यामध्ये नाही पाणी, ते पंत या लागुनी आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर, तुंब्यामध्ये नाही नीर. मर्जी असला हा चाकर, पाणी द्यावा तयार असे. ऐसे शब्द ऐकिले समर्थांनी हास्य केले. उभयतांचे पाहून वदले, ते ऐका सांगतो, तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला वारी. एक ब्रह्म जगदांतरी ओतप्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथे नाही उरला यत्किंचित. परी जगव्यवहार सत्य आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहाने म्हणून त्या पाहिजे पाणी. हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणीला. म्हणून तुमच्या चतुर्यासी गरज असल्या तुम्हासाची तरतूद करा पाण्याची. म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षिले तत्वता. बंकटलाल म्हणे पंता, आपले आहे भाग्य धन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार. तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका. कृपाची या शेजारी हाळ होता निर्धारी. जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला, तेथे जाऊन पाणी प्यायले, तृप्तेचे ढेकर दिले. तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात. हा हा ते गढूळ पाणी समर्थान लावा वदनी, ते जनावरा लागून योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणले नीर, गोड निर्मळ थंडगार, वासित केले साचार, वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदले तत्वता, व्यवहारिक अवघ्या कथा ह्या न सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मव्याप्त साचार, तेथे गढूळ निर्मळ व्यासित नीर, हे न भेद राहिले. पाणी तरी तोच आहे, निर्मळ गढूळ तोच पाहे, सुवास कुवास दोन्ही हे रूप त्याचे निसंशय. पिणाराही वेगळा, त्यापासून ना निराळा. ईश्वराची अगाध लीला ती कळे या नरजन्मी. ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन, यांचेच करा सदा मनन. कशापासून जग झाले ऐसी एकता समर्थवाणी, दोघे गेले गहिवरुनी. अनन्य भावे समर्थ चरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत. वाळूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करी. या पुढील कथा पाही निवेदन होईल द्वितीयाध्यायी. अवघ्या द्यावे लवलाही त्या श्रवण करावया. श्री गजानन विजय ग्रंथ आल्हाद द्यावे भाविकांप्रत हेच विनवी जोडेन हात ईश्वरासी दास गणू. श्री हरी परिणामस्तु. शुभम भवतु.